पाणी कुठे गेलं? सगळे गेले.
नमस्कार मित्रमंडळी, माझं नाव Pranay Vangule, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ताचा जो सण आहे येणार आहे, जो होळीचा सण आहे आणि होळीच्या सणानिमित्त तुम्ही जे कोकणवासी आहेत ते सगळेच आपापल्या गावी निघालेले आहेत आणि मी आज सकाळीच इथे येऊन ठेपलेलो आहे. तर आमची पालखी आमच्या गावातून पालखी जाते सगळीकडे बाहेर गावागावात फिरत असते. तर आली आमच्या गावाजवळच आली, वेशीजवळ, पण गावी आलो आहे तर आमची आमराई आहे, तर मी आता आमराईमध्ये चाललो आहे. आणि आमराईमध्ये जाताना हा इथे मागे जो गड दिसतो आहे ह्यावरती, हा himmatgad आहे. त्याला बावनकोट असं पण म्हणतात. तर त्या बावनकोट या नावावरून आमच्या गावाचं नाव बाणकोट असं पडलं. तर मी बाणकोट गावामधला रहिवासी आहे. तर बाणकोट गावाच्या बाजूने हा वरच्या साईडला किल्लावाडी आहे. किल्लावाडीच्या इथे हा किल्ला आणि या किल्ल्याच्या इथून बाजूनेच जाणारा ही जी पायवाट आहे, इथून समोर आमची आमराई आहे. तर मी आज चाललो आहे माझ्या मित्रपरिवारासह तिकडे आमराईमध्ये. माझं नुकतंच लग्न झालं तर माझ्या बायकोलासुद्धा मी घेऊन चाललो आहे. ही येते माझी बायको, <laughs> दमले बिचारी चालून चालून. इथं कडक ऊन, हवा लागते थंड थंड. हां, हवा लागते काय? थंड लागते. अच्छा, आम्ही चाललो चालत चालत आणि तुम्हाला दाखवतो आमची आमराई कशी आहे ती. आता आंबे पण हळूहळू तयार व्हायला लागलेत आणि तयार झाल्यानंतर मग एप्रिल मेच्या दरम्यान ते मार्केटमध्ये चालू होतील, जायला चालू होते वार्षिक मार्केटमध्ये, फ्रूट मार्केट जे अल्फोन्स मार्केट आहे. तर मी शिमग्याचा तुम्हाला व्हिडिओ दाखवेनच, पण त्याआधी मी आमराईमध्ये चाललो आहे. तर आमराईमध्ये तुम्हाला दाखवतो आमची आमराई कशी आहे आणि किती विस्तार आहे आमच्या आमराईचा, ते सगळं तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये, तुम्ही बघा. आणि अशा प्रकारे आम्ही आमच्या आमराईजवळ पोचलेलो आहे. ही बघा आमच्या आमराईचा हा गेट हा बांधलेला आहे, कारण गुरं वगैरे सगळे आतमध्ये जातात आणि आंबे खात, आंब्याचं नुकसान करतात. त्यामुळे आम्ही आता बांधावरून चढून असं जातो आहे. काटेबिटे आहे ना, सावकाश चाल, सावकाश सावकाश. मी पण जातो आता इथून वरती. इथे पाया पडायचं आहे, आजोबांची थडगी आहे ती. आपल्या बाबांचं आहे आणि आजोबांचं आहे.
हे आमच्या आजोबांच्या स्मरणार्थ असं बांधलेलं आहे इथे. आणि ही बघा, ही आमची आमराई. हा एवढा विस्तार आहे आमराईचा आमच्या. हे सगळे आंबे झाडे सगळी. आणि पलीकडे तिकडे काजूची पण झाडं आहेत. आणि बघा आंबे लागलेत बघा झाडाला. हो, केवढं केवढं फळ आहे बघा. यापेक्षा मोठे होतात आंबे. बघा, किती लागले बघा. मुंबईला एवढे बघितले आंबे म्हणजे बापरे, किती आंबे आहेत झाडाला, ते बघायला मिळत नाही. आम्ही इथे आंबे आहेत, आमचे स्वतःचे आंबे असल्यामुळे भरपूर आम्हाला भरपूर असे राशीच्या राशी बघायला मिळतात. आम्ही या फांद्यांवरती खेळलो आहे लहानपणी. ही विहीर आहे, हा ते पाणी म्हणजे नसतं, पण यामध्ये आम्ही सगळं आंब्याला लागणारं जे गवत आहे ते गवत वगैरे सगळं आम्ही ह्यामध्ये ठेवतो. बघाल यामध्ये मला दिसत असेल हे गवत पडले बघा तिकडे, गवताचं पेंड आहे. आणि हा आमचा थांबण्याचं ठिकाण, आरामाचं ठिकाण. हा हा काय बोलतो, हे आमचे रघुभाऊ.
सर्टन कुठं जाते कुठे?
हे रघुभाऊ आमचा स्पेशल माणूस. काय बोलतो, कसं आहेस?
ओके,
बरं आहेस ना? जेवला?
जेवण झालं मोकला.
चाल पालखीसोबत.
अरे राखणं होय, आंबा बघ होय.
<laughs>
हे आंबा टाकून कुठं ये पालखी सोबत आंब्याच्या पाहिजे राहिले.
आंबे आलेत मजबूत. आमच्या आंब्याची राखण करतो आणि आंबे काढायला पण भरपूर मदत करतो. इकडे इथे आम्ही जेवायला वगैरे बसतो. हे आमचं जेवायचं ठिकाण. इथे चूल मांडलेली आहे बघा, दिसते तुम्हाला चूल मांडली. हा बघा काय करतोय, काय करतोयस? काय करतोय? काय चूल पेटवणार आहेस? मग चल चहा बनव, चल आम्हाला सगळ्यांना. <laughs> मस्त आहे. इथे आम्ही सगळे आंबा सीझन चालू झाला की इथे सगळे आम्ही जेवायला बसतो. इथे जेवण चहा सगळं इथे बनतो. इथे आंबे भरायचं, सॉर्टिंगचं सगळं काम इथे चालतं आमचं. हे भरपूर सारे आंबे झाडं इथे. हे बघा. आणि इथे एक फणसाचं झाड पण आहे, दाखवतो. हे बघा, हे फणसाचं झाड आहे इथे. याला फणस पण खूप मस्त फणस लागतात मोठे. आणि या झाडांमध्ये आम्ही तर लिटरली त्या फांद्यांवर चढून वरती वाऱ्याचा आनंद घ्यायचो तिकडे. एवढं मस्त वारा येतो फांदीवरती. झाडावर झोपण्याची जी मजा आहे ते काय आवरच आहे. <laughs> खूप मजा येते. म्हणजे मुंबईत हे सगळं अनुभव मिळणार नाही. गावात आल्यावर जी मजा असते ती गावात आल्यावरच. हे बघा, ही छोटी रोपटळ आहे. अशी लहान लहान झाडं पण लावलीत आम्ही इकडे. असे बांधारे घालून ठेवलेत जेणेकरून गाई गुरं कोणी खायला नको ते आंबे झाडं. आणि छोटी झाडं असले की सहज ते त्या झाडापर्यंत पोचतात, म्हणून हे सगळे बांधारे बांधून ठेवायला लागतात.
जरा पाणी वगैरे द्यायला लागतं व्यवस्थित. आमच्या रघुदादाची ही झोपडी आहे ही, त्याने राहायला बांधली इथे, तो इथेच असतो. त्यांना मस्त अंगण वगैरे सारवलं आहे भारी. प्रॉपर त्याने सगळं विटांचं वगैरे बांधकाम करून चांगलं बनवलं त्याने. बघा हा पण झाड आहे इथे, पण झाड थोडं मोठं झालं आहे हे. ह्या लहान झाडांना पण मोठे मोठे आंबे येतात, पण आम्ही ठेवत नाही, कारण लहान छोटी बिटकी आली, एवढी छोटी, छोटा आंबा असल्याला बिटके म्हणतात, तर ते छोटे आंबे आले की आम्ही ते तोडून टाकतो. कारण जर आत्तापासून लहान याच्यामध्ये जर आंबे यायला लागले तर मग ते पुढे त्याची वाढ चांगली मोठं झाल्यानंतर तेवढं तर फळ तेवढं चांगलं देत नाही, म्हणून ते सुरुवातीचे आंबे थोडे तोडून टाकावे लागतात ना. हे बघा हा थोडा अजून मोठा झाड झाला इकडे, अजून बरीच झाडं आहेत. इथे पण एक मोठं झाड होतं या जागेवरती, ते तुटलं ते वाऱ्यामुळे आणि सगळं नुकसान झालं. जे वादळामध्ये नुकसान झालं त्यावेळी तुटली झाडं बरीचशी आमची. हे बघा ते लहान लहान झाडं पण लावून ठेवले आम्ही. तिकडे त्या माझा भाऊ उभा आहे तिथे, त्याच्या मागे एक पायरीचा आंबा होता, काय एवढा एवढा गोड आंबा होता तो, काय चव होती एकदम, खूप मस्त होता आंबा तो. तो पण त्या वादळामध्येच गेला. त्या पायरीचा आंबा खायला खूप मजा यायची असं आहे. आणि हा बांधाच्या पलीकडे पण आंब्याची झाडं आहेत, हा बांध बांधला आहे, ह्या बांधाच्या पलीकडे पण आंब्याची झाडं आहे, असं सगळं आहे. आणि ते पाठीमागे वरती काजू वगैरे बरीच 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 झाडं आहेत असं. आणि हा इथून रस्ता गेला आहे, ह्या बांधाच्या इथून हा सरळ असा रस्ता गेला आहे, तो आमच्या गावदेवीजवळ जातो, रानकन देवी मातेजवळ. त्या देवीची पालखी आता आमच्या आज रात्री गावात येईल. मला पडलेले आंबे मिळाले, मी ते फोडतो. याचीच किंमत मुंबईत किती 20-20 40 रुपये घेतात, 3-3 4-4 पीसला. आता फोडून आता खाऊया आता. मस्त हवा <laughs> आतला गर सगळा.
धर पाहिजे घे,
बबडी पाहिजे तुला? पाहिजे नको नको.
तर पाहिजे नको. मला पिकलेला आंबा भेटला ना, इथे फिरला फिरला की भेटतो एखादा आंबा कुठं पडलेला.
असा आंबा
पिकला पूर्ण पिकला. पायरी आहे काय?
नाही
पायरी तुटली आहे ना खालची.
भाऊ
पुरात गेलाय तो, दिसत आहेच नाही.
ए दादा
हे मेन गेटच्या इकडून एवढी अजून झाड आहेत, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, ह्याला म्हणतात आंब्याचा मोहर. हवा हा मोहर आंब्याचा, यापासून आंबे बनतात.
त्यांचा बघितलं आपण.
हे बघा कशी आंब्याची घड लागली बघा.
काढलं.
हे आमच्या लहानपणाचे खेळ हो. जरा मजा येते बघा कशी. जोरात जोरात हलव, जोरात, शाबास. हा चला रघुभाऊ, चाललो आम्ही.
हा चला, हा चला.
धन्यवाद आम्हाला आंब्याचं सगळं दर्शन दिल्याबद्दल. <laughs> मजा आली, आंबे पण खूप बघायला मिळाले.
काल आला असता
हां, काल आम्ही आंब्याची इथे काढणी झाली, काढले आंबे आणि पेट्या मार्केटला पाठवल्या गेल्या.
काल काढायचं होतं ना आंब.
चला रघुदादाला आपण टाटा करूया. रघुदादा टाटा. <laughs> हे टाटा कर त्याला. ओय हे काकाला टाटा कर. ओय हिरो, चल काटे घेऊया आपली. गावाला हातात काठी असलेली मजा आहे.
आपले कधी ठेवलेले
हा मग मग कशी. चला आम्ही चाललो आता घरी,
काठी घे.
आणि घरून आम्ही वरती पालखी बघायला जाणार आता. पालखी बघायला म्हणजे पालखी यायला आता.
ठीक आहे.
ऐक दे, हात दे, सावकाश आहे.
वापरायचं. हळू.
हां औषध आहे सगळं, फवारणीचं औषध. सावकाश आहे रे, सावकाश सावकाश, पत्रा लागेल. पहिल्यांदा काटे टाकून ठेवायचे इथे. ही अळूची झाडं होती ते, हे अळूचंच आहे ना?
हा हा, तसंच आहे.
हां हे अळूचं झाड आहे. गोड काळे चॉकलेटी कलरचे अळू मिळतात त्यामध्ये. चिकूसारखं असतं ते. सगळं ओसाड झालं इथे, भरपूर झाडं होती पहिली.
दिसायचाच नाही किल्ला, दिसायचा नाही.
चला मी निघालो आता परतीच्या मार्गावर, घरी जातो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. काय म्हणतो गौरव?
येस, सबस्क्राईब करो.
येस.
येस.
हा विकी, भावाचा मित्र, मी ओळख नाही करून दिली मगाशी.
हाय.
सगळे एकाच ऑफिसमध्ये कामाला आहे. हा माझा भाऊ, तुम्हाला माहिती आहे गौरव.
येस.
आणि ती माझी काकांची मुलगी हर्षाली, हर्षाली. आणि तो एक छोटा चालला तिकडे पुढे काठी घेऊन, तो पण माझ्या लासणा काकांचा मुलगा. चलो बाय बाय, निरोप घेतो. आता तुम्हाला पुढचे पालखीचे व्हिडिओ पण लवकरच पोस्ट करून तुम्हाला दाखवतो की आमच्या गावी बाणकोटला काय मजा असते ते सगळं दाखवतो तुम्हाला मी.